मी सुनील रामा काळे, आदिवासी पारधी महासंघाचा प्रदेशाध्यक्ष. मी सध्या हल्ली मुक्काम माझा धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे. मी धाराशिवमध्ये राहतो. अ, सध्या म होऊन गेलेल्या नगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने आम्हाला अ, खरोखरच न्याय दिला. जसं की उदाहरणार्थ कळंब असेल, धाराशिव असेल, भूम असेल, त्याच्यामध्ये प्रत्येकी एक एक नगरसेवकाची जागा त्यांनी आम्हाला दिली आणि ते चांगल्या मताने आम्ही निवडून आलो बी तिथं. तर त्याच धर्तीवर जसं आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीमध्ये देखील अ, धाराशिव जिल्ह्याचे करता धरता राणा जगजितसिंह पदमसिंह पाटील साहेब यांनी जिल्हा परिषद म मधून ढोकी गटातून आम्हाला आणखीन एकदा आमच्यावर विश्वास टाकून अ, संजू सूरज पवार यांना जिल्हा परिषद गटातून तिकीट दिलेलं आहे. आमचं असं मत आहे, आदिवासी पारधी महासंघाचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, जसं की संस्थापक आप्पासाहेब साळुंके आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलं की सुनील, आपल्याला अ, ह्या पक्षाने एवढं मोठं योगदान दिलं आहे, म्हणून आपण आदिवासी पारधी महासंघ जे आहे, महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टीला आम्ही अ, खुलेआम पाठिंबा देत आहोत. आणि आमचा सर्व आदिवासी पारधी बांधवांना माझी विनंती आहे, माझं आव्हानही आहे की पूर्ण महाराष्ट्राच्या तळागाळातून आदि आदिवासी पारधी महासंघाच्या माध्यमातून आपण भारतीय जनता पार्टीला मतदान करावं, ही कळकळीची विनंती आहे आणि हे आव्हानही आहे. जो बावरी म सुनील काळे छू आणि आपण भारतीय जनता पार्टी म्हणजे बी जे पी म्हणजे कमळ जो छ ना, यो अगबन आखा महाराष्ट्रमा आपण अत्र मोठी संधी देतो आवस ना, तर आपण आपण जो बहुमूल्य मतदान छ, यो मतदान हो टक्का आपण भाजपनंच करवा.